आकृत्यांमध्ये रिकाम्या जागा भरणे म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल किंवा कधी कधी लेटर्सही असतात ते कोणते येईल, म्हणजेच मिसिंग कॅरेक्टर यावरती एक्झामला नेहमी प्रश्न विचारला जातो. तर अशा प्रकारचे सर्व प्रश्न सर्व प्रकारचे प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे ते बघूयात. त्यासाठी काही लॉजिक वापरायचे असतात आणि व्हरायटीचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर प्रश्नांच्या मार्फत आपण हे कसे सोडवायचे ते बघूयात. पहिला प्रश्न बघूया. खालील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या प्रश्न पर्यायांपैकी प्रश्नचिन्हाच्या जागी येणारे विशिष्ट पद शोधा. आता आपल्याला ही एक डायग्राम दिलेली आहे आणि सर्वात लास्टला बघा एक क्वेश्चन मार्क दिसतोय, तिथे कोणता नंबर येईल तो आपल्याला शोधायचा आहे. तर आता दिसताना फार नंबर दिसतात पण ह्याच्यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही, प्रत्येक नंबरमध्ये काहीतरी लॉजिक असतं. चला बघूया हे कसं सॉल्व्ह करायचं. अशा प्रकारचे प्रश्न कसे सोडवायचे? नेहमी काय शोधायचं असतं आपल्याला, एखादी डायग्राम दिलेली असते आणि प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता नंबर येईल तो आपल्याला शोधायचा असतो, बरोबर. आता इथे बघा आपल्याला खूप सारे नंबर दिसतात, कॉलम दिसतात आहे. तर प्र-, या नंबरमध्ये ना नेहमी उभ्या कॉलममध्ये किंवा आडव्या रोमध्ये, म्हणजे असं उभं किंवा आडवं किंवा तिरकं असं काहीतरी लॉजिक वापरलेलं असतं आणि त्या दोन तीन कॉलममधलं किंवा रोमधलं जर लॉजिक आपल्याला समजलं तर पुढच्या त्या नंबरमधलं लॉजिक सेमच येतं. म्हणजे आता बघा इथे उदाहरणार्थ आता पहिला आपल्याला नंबर कसे दिसतात बघा, आठ, पाच, तीन आणि एकोणचाळीस हे सर्व नंबर एका खाली एक आहेत. पहिला कॉलम, दुसरा कॉलम, तिसरा कॉलम, तीन कॉलमचं जे काही लॉजिक असेल तेच चौथ्यामध्ये वापरलं असणार आहे. मग इथे काय लॉजिक वापरलं ते आपण बघूयात. आता बघा चौकोनातील प्रत्येक रकान्यात पहिल्या व दुसऱ्या संख्येच्या बेरजेला तिसऱ्या संख्येनं गुणले तेव्हा ते चौथा नंबर येतोय. म्हणजे जसं की आता पहिला उभं बघा, उभं को-, कोणकोणत्या संख्या आहेत, आठ, पाच, तीन आणि एकोणचाळीस. तर ही जी पहिली संख्या आहे ना आठ आणि पाच यांची केली आहे बेरीज, आठ अधिक पाच आणि ह्या बेरजेला जो तिसरा नंबर आहे त्याने गुणलंय. म्हणजे बघा इथं किती येतंय, आठ अधिक पाच तेरा, तेरा गुणिले तीन तेर त्रिक एकोणचाळीस आणि हाच एकोणचाळीस नंबर चौथा आहे. बघा चार नंबरचा कॉल सगळ्यात शेवटचा नंबर एकोणचाळीस आहे. म्हणजे पहिल्या दोन संख्येला तिसऱ्या संख्येनं गुणलं की चौथी संख्या येते. आता हेच बघूयात आपण दुसऱ्या कॉलममध्ये आहे का. पहिल्या दोन संख्या कोणत्या आहेत, चार आणि सात आहेत आणि तिसरी संख्या आहे चार, तिसऱ्या संख्येने ह्याला गुणायचं, मग सात अधिक चार अकरा, अकरा गुणिले चार किती चव्वेचाळीस आणि तीच आपली शेवटची चौथी संख्या आहे. म्हणजे ह्या सेम लॉजिक आहे. आता तिसऱ्याचं लॉजिक सेम चेक करूयात आपण. पहिल्या दोन संख्यांची बेरीज म्हणजे नऊ अधिक तीन येणार गुणिले तिसरी संख्या काय आहे पाच, मग नऊ अधिक तीन किती बारा, बारा गुणिले पाच, बारा पंचे साठ येतं. आणि बघा चेक करा चौथाही नंबर तोच आहे, साठच आहे.
सेम लॉजिक म्हणून आपण आता चौथ्या ह्याच्यात वापरूया. पहिल्या दोन संख्यांची बेरीज येणार, पहिली संख्या पाच अधिक दुसरी संख्या चार गुणिले तिसरी संख्या, तिसरी संख्या आहे आठ. आता हे सॉल्व्ह करू. पाच अधिक चार नऊ, नऊ गुणिले आठ किती येतं? नऊ आठ ते बहात्तर. म्हणजे याचा आन्सर काय येणार आहे तर बहात्तर. ऑप्शन नंबर दोन हे याचं उत्तर येणार. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या आहे बहात्तर. दुसरा प्रश्न बघूयात. इथेही बघा अशीच डायग्राम दिली आहे. त्याच्यामध्ये आता पहिल्या कॉलममध्ये आणि तिसऱ्या कॉलममध्ये नंबर आहेत आणि मधल्या कॉलममध्ये कंसात नंबर आहेत आणि त्यातला तिसरा आपल्याला नंबर शोधायचा आहे. तर क-, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा नंबर काय आहे, चला तर बघूयात. मग लॉजिक इथे काय लागतं? आता ह्या प्रश्नामध्ये पण बघा, अगदी पहिल्या प्रश्नामध्ये जशी आपल्याला डायग्राम दिली होती तशीच डायग्राम आहे, उभ्या आणि आडव्या अशा संख्या आहेत. तर आता इथे पण स-, मधली आपल्याला, अ, संख्या ओळखायची आहे, सर्वात शेवटच्या रोमधली मधली संख्या ओळखायची आहे. तर आता ही सेम लॉजिक वापरायचं, कोणत्या संख्यामध्ये काय लॉजिक आहे ते बघूयात. तर आता इथे काय लॉजिक आहे बघा, प्रत्येक ओळीत कंसाच्या बाहेरच्या ज्या संख्या आहेत ना त्या संख्याच्या बेरजेतून बेरजेच्या वर्गातून दहा वजा केले की ती कंसातली संख्या येते. म्हणजे जसं आता पहिली संख्या कोणती आहे बघा, पहिली संख्या आहे आठ, पहिल्या कॉलमची संख्या आठ आहे, शेवटची संख्या आहे आठ, सॉरी पहिली संख्या आहे बारा, शेवटची संख्या आहे आठ. आता हे बारा अधिक आठ करायचं, यांची बेरीज करायची, म्हणजे मधली सोडून जे कंसाच्या आतमध्ये संख्या आहे त्या सोडून राहिलेल्या दोन संख्या इकडची आणि इकडची, म्हणजे बारा अधिक आठ केलं किती आलं वीस. आता हे जे उत्तर आलंय ना वीस, याचा वर्ग करायचा, म्हणजे वीसचा वर्ग, वीसचा वर्ग किती येतो चारशे. आणि ही जी आलेली संख्या आहे या संख्येतून दहा वजा करायचं, मग चारशे वजा दहा किती आलं तीनशे नव्वद. आणि हेच बघा तीनशे नव्वदमध्ये आहे, कंसातली पहिली संख्या कोणती आहे तीनशे नव्वद, म्हणजे आपलं लॉजिक करेक्ट आहे. सेम आपण दुसऱ्या ह्याच्यात चेक करूया, पहिली संख्या अधिक तिसरी संख्या, तिसरी आहे पाच, मग सात अधिक पाच किती येतं सात आणि पाच आलं बारा. आता या बाराचा काय करायचा वर्ग करायचा, बाराचा वर्ग किती येतो एकशे चव्वेचाळीस. आणि आलेल्या वर्गातून इथे दहा वजा केले म्हणून आपण इथे पण दहा वजा करू, मग एकशे चव्वेचाळीस वजा दहा किती येतं एकशे चौतीस, तेही आपलं बरोबर आहे. बघा मधली कंसातली संख्या किती आहे एकशे चौतीस, म्हणजे हेही करेक्ट आहे. सेम लॉजिक आपण तिसऱ्या ह्याच्यात वापरू. मग पहिली संख्या अधिक तिसरी संख्या येणार, पहिली संख्या आहे आपली अकरा अधिक तिसरी संख्या काय आहे सहा, अकरा अधिक सहा किती येतं सतरा. या सतराचा काय करायचा वर्ग केलाय म्हणून इथेही वर्ग करायचा. सतराचा वर्ग किती येतो सतराचा वर्ग येतो दोनशे एकोणनव्वद. आता ह्या आलेल्या वर्गातून वजा काय करायचं आहे, इथे दहा केलं, इथे दहा केलं, इथेही आपल्याला वजा दहा करायचं. मग दोनशे एकोणनव्वद वजा दहा किती येतं तर याचं उत्तर काय येणार? दोनशे एकोणऐंशी. म्हणजे याचं उत्तर काय आहे तर ऑप्शन नंबर दोन, दोनशे एकोणऐंशी. प्रश्नचिन्हाच्या जागी कंसातली येणारी संख्या आहे दोनशे एकोणऐंशी. बघा, सोडवायला एवढं सोपं आहे, प्रॅक्टिस केलं की तुम्हाला हळूहळू लॉजिक समजत जातात आणि पटकन लक्षात येतं. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. पुढचा प्रश्न बघूया. बघा, आत्तापर्यंतच्या दोन प्रश्नांमध्ये आपण काय बघितलं, फक्त एक एक आकृती होती. आता या प्रश्नामध्ये तीन डायग्राम दिलेले आहेत, पण लॉजिक सेम असतं, त्यामुळे घाबरून जायची गरज नाही. सेम आत्ताचे दोन प्रश्न आपण जसे सॉल्व केले तसाच हाही प्रश्न सॉल्व करायचा. फक्त तिथे नंबरमध्ये लॉजिक होतं तसंच नंबरमध्ये इथेही लॉजिक आहे, फक्त डायग्रामनुसार ते लॉजिक वापरलं जातं. तर बघूयात अशा प्रकारचा प्रश्न कसा सॉल्व करायचा. आता पुढचा प्रश्न बघूया. हा तुम्ही प्रश्न बघितला की नेहमी पहिला सर्व नंबर बघून घ्यायचे. नंबरवरून ना पटकन समजतं. सर्वात पहिला काय बघायचं, बेरीज आहे का, वजाबाकी आहे का, गुणाकार आहे का की भागाकार आहे. आता बघा इथे इथे संख्या बघितल्या बघितल्या समजतंय की या पटीतल्या संख्या आहेत. म्हणजे सोळाला सोळा चार पटीतली संख्या आहे, सत्तावीस तीन म्हणजे पाड्यातली संख्या आहे, भाग जाऊ शकतो. मग आपण भाग घालून बघूयात, म्हणजे समोरासमोरच्या ज्या संख्या आहेत त्यांचा भाग घालून बघू. आता सोळा पहिली डायग्राम बघूया. आता पहिल्या डायग्राममध्ये सोळा भागिले चार करूयात आणि दुसरा दुसरी कोणती संख्या आहे सत्तावीस भागिले तीन करूया आणि यांची काय करायची बेरीज. म्हणजे समोरासमोर संख्यांचा काय केला आपण भागाकार आणि त्यांची केली बेरीज. मग सोळा भागिले चार किती येतं, चार येतं, अधिक सत्तावीस भागिले तीन किती येतं, नऊ येतं आणि नऊ अधिक चारची बेरीज किती येते तेरा. आणि बघा हीच संख्या मध्ये आहे ना डायग्राममध्ये, पहिल्या डायग्रामची मधली संख्या आहे तेरा, म्हणजे आपलं लॉजिक करेक्ट आहे. सेम आपण दुसऱ्या डायग्राममध्ये चेक करू. समोरासमोरच्या संख्यांचा काय करायचा भागाकार, म्हणजे इथे काय येणार दुसऱ्या डायग्राममध्ये पासष्ट भागिले तेरा अधिक बेचाळीस भागिले सात. आता पासष्ट भागिले तेरा, तेरा पाचशे पासष्ट म्हणजे पाच आले, अधिक सात सक्क बेचाळीस म्हणजे इथं सहा आले आणि पाच अधिक सहा किती अकरा. बघा हाच नंबरमध्ये आहे डायग्राममध्ये. मग सेम लॉजिक आपण तिसऱ्या डायग्राममध्ये वापरू. समोरासमोरच्या संख्यांचा भागाकार बहात्तर भागिले आठ अधिक सत्तावीस भागिले नऊ. बहात्तरला आठने भागलं किती येतं बेरीज सॉरी भागाकार सत्तावीस सॉरी नऊ आठ बहात्तर, नऊ अधिक सत्तावीस भागिले नऊ किती नऊ त्रिक सत्तावीस आणि नऊ अधिक तीन किती येतं नऊ तीन बारा. म्हणजे मधली संख्या प्रश्नचिन्हाच्या जागी कुठली येणार आहे तर ती आहे बारा. म्हणजे याचं उत्तर काय ऑप्शन नंबर वन हे आपलं उत्तर झालं.
पुढचा प्रश्न बघूयात. इथेही सेम अशाच प्रकारचा प्रश्न आहे. तीन आपल्याला कॉलम रोज आहेत आणि त्यातला लास्टचा नंबर क्वेश्चन मार्कच्या जागी कोणती संख्या येईल तो आपल्याला शोधायचा आहे.
एकच डायग्राम आहे.
आता इथे काय लॉजिक वापरले बघा. पहिल्या ज्या तीन संख्या आहेत उभ्या कॉलममधल्या, त्यातली पहिली संख्या आणि दुसरी संख्या त्यांच्या वर्गांची बेरीज केली ना की ती तिसरी संख्या येते. म्हणजे बघूयात आपण कसं करायचं. इथे प्रश्नचिन्हाच्या जागची आपल्याला संख्या शोधायची, बरोबर. मग पहिली संख्या कोणती आहे? उभा कॉलम बघा, उभ्या कॉलममधली पहिली संख्या नऊ. मग या नऊचा केला वर्ग वजा दुसरी संख्या कोणती आहे त्याच्याच खालची आठ. बघताना असा उभा तो कॉलम अखंड कॉलम बघायचा, म्हणजे नऊ, आठ आणि सतरा या तीन संख्या पहिला घेऊ. पहिली संख्याचा केला वर्ग वजा दुसऱ्या संख्याचा वर्ग. नऊचा वर्ग किती येतो? एक्क्याऐंशी वजा आठचा वर्ग किती येतो? चौसष्ट. यांची वजाबाकी किती? एक्क्याऐंशी वजा चौसष्ट, ती येते सतरा. आणि बघा हा तिसरा नंबर ही तोच आहे सतरा, म्हणजे हे लॉजिक इथे वापरलं. आता सेम आपण दुसऱ्या कॉलममध्ये चेक करूया. दुसरे स-, संख्या कोणते आहेत? सात, सहा आणि तेरा. मग पहिली संख्याचा वर्ग वजा दुसऱ्या संख्येचा वर्ग, मग सातचा वर्ग एकोणपन्नास वजा सहाचा वर्ग किती येतो? छत्तीस. मग एकोणपन्नास वजा छत्तीस यांची वजाबाकी किती येते? तेरा. आणि तीच खालची तिसरी संख्या आहे, म्हणजे सेम लॉजिक आहे, तेच आपण तिसऱ्या कॉलममध्ये वापरू. पहिली संख्या सहा, तिचा काय करायचा वर्ग वजा दुसरी संख्या चार, त्याचा करायचा वर्ग. मग सहाचा वर्ग किती येतो? छत्तीस वजा चारचा वर्ग येतो सोळा. मग छत्तीस वजा सोळा यांची वजाबाकी किती येते? वीस. आणि तेच आपलं उत्तर आहे. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती आहे तर वीस. याचं उत्तर काय? ऑप्शन नंबर तीन. आता नेक्स्ट क्वेश्चन बघूया.
पुढचा प्रश्न बघूया.
या बघा आकृ डायग्राममध्ये आपल्याला फक्त नंबर्स दिसतात आहे आणि क्वेश्चन मार्कच्या जागचा नंबर शोधायचा आहे.
हाही फार सोपा प्रश्न आहे, कसा सॉल्व्ह करायचा?
तर आता हे कसं सॉल्व्ह करायचं बघा, खूप सोपा प्रश्न आहे. अशा नेहमी अशा डायग्राम आल्या ना सुरुवात करायची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकारपासून. अगदी ही बेसिक लॉजिकच वापरली असतात वापरलेली असतात, फार अवघडमध्ये शिरायचं नाही. बघा आता इथे काय केलंय, समोरासमोरच्या ज्या संख्या आहेत ना त्यांची बेरीज बघूयात. सुरुवातीपासून आपण बघूया पस्तीस, पस्तीसच्या समोरची संख्या कोणती आहे? पंधरा. आणि या दोघांची बेरीज करूयात. पस्तीस अधिक पंधरा किती येतं? पन्नास. नंतर पुढची संख्या कोणती? समजा बावीस घेऊयात, तर बावीसच्या समोरची संख्या कोणती आहे? अठ्ठावीस. आणि बावीस आणि अठ्ठावीस यांची बेरीज किती येते? तीही पन्नास येते. याच्या पुढची संख्या घेऊयात, समजा एकोणतीस घेतली तर एकोणतीसच्या पुढची संख्या किती आहे? एकवीस. आणि यांची बेरीज बघा, नऊ अधिक एक दहा, दोन दोन चार आणि हातचा एक पाच, म्हणजे पन्नास. म्हणजे प्रत्येक समोरासमोरच्या संख्यांची बेरीज किती येत आहे? पन्नास येते. म्हणून आता आपल्याला एक्सची किंमत म्हणजे क्वेश्चन मार्कच्या जागची किंमत काढायची, ती आपण एक्स मानू. मग त्याच्या क्वेश्चन मार्कच्या बरोबर समोरची संख्या कोणती आहे? एकतीस. आणि यांचीही बेरीज किती येणार? पन्नास येणार. मग आपण ही एक्सची व्हॅल्यू काढू शकतो. एक्स बरोबर काय येणार? पन्नास वजा एकतीस. आणि याचं उत्तर काय येणार? पन्नास वजा एकतीस किती येतं? एकोणीस. म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या कोणती असेल तर ती आहे एकोणीस. म्हणजे याचं उत्तर काय? पर्याय क्रमांक तीन.
Thank you for watching. Please व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा प्रकारचे कोणत्या टॉपिकवरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा.